ते देवेंद्र फडणवीसांनी या महाराष्ट्रातील मोठ्यातल्या मोठ्या समाजापर्यंत न्याय पोहोच
महाआघाडी सरकारने ते कोर्टामध्ये काही टिकू
हे बा, देवेंद्र फडणवीस साहेबांची कारकीर्द.
चालू करून त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना न्याय दिला, गोरगरीब सामान्य त्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना न्याय दिलेला आहे. शंभर टक्के अगदी त्रिवा त्रिकालबाधित सत्य देवेंद्र फडणवीसांनी या महाराष्ट्रातील छोट्यातल्या छोट्या मोठ्यातल्या मोठ्या समाजापर्यंत न्याय पोहोचल आणि प्रत्येक योजना पोहोचल अशा योजना राबवण्याचं काम त्यांनी या महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे राबवलेलं आहे आणि केलेलं आहे.
एकदम अतिशय प्रत्येक समाजाला त्यांनी न्याय देण्यासाठी ही जशी बार्टी आहे त्याप्रमाणे प्रत्येक समाजाला न्याय देण्यासाठी या सारथी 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 सारथीसारखी महामंडळ स्थापन करून प्रत्येक समाजाला त्यांनी त्या समाजातील काही वंचित घटक होता त्यांना त्यांनी न्याय देण्याचे काम केले. त्या समा त्या समाजातील काही विद्यार्थी होते त्यांना काही जशी बार्टीची सवलत भेटते त्या भेटत नव्हत्या, त्यांना त्या सगळ्या सवलती प्राप्त झाल्या. देवेंद्रजींनी जे निर्णय घेतलेले ते प्रत्यक्ष समाजाच्या तळागाळातील समाजाचा विचार करून आणि ज वंचित समाजापर्यंत कसे पोहोचतील या सर्व सर्वांगीण समाजाचा विकास कसा होईल असे एक बारीक पद्धतीने विचार करून आणि त्यांना फायदा कसा होईल या या सगळ्या समाजाचा विकास कसा होईल त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे काही त्यांच्या मंत्रिमंडळ मुख्यमंत्री काय मुख्यमंत्री पदाच्या कार्य कार्यकाळात केले समाजाचा विकास होण्यासाठी एकदम छान पद्धतीने काम केलेले आहे आणि तळागाळातील लोकांपर्यंत ते काम मोठ्या प्रमाणात पोहोचलेलं आहे. त्याचे काही आपण समाजातले त्यांच्या समाजातील काही विद्यार्थी त्यांच्या जर आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या तर खूप पॉझिटिव्ह त्यांची प्रतिक्रिया आहे.
ते या महाराष्ट्राला लाभलेलं एक चांगलं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाच्या माध्यमातून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी तो प्रयत्न चालू आहे, अनेक दिवसांनी लढा चालू आहे. पण या लढा चालू असताना साहेब पाटील योजनेतून याच्यातून एक असं दिसतंय की फडणवीस साहेब सगळ्या समाजाला न्याय देण्याचा, समाजाला त्यांनी चांगल्या प्रकारे न्याय दिलेला आहे. सारथी बार्टीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक
हे बा, देवेंद्र फडणवीस साहेबांची कारकीर्द अपार आहे. मराठा मराठा समाजाच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि सारथीसारख्या संस्थेतून मराठा आरक्षण देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं होतं मराठ्यांना. त्यामुळे मराठा समाज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबतच आहे. मराठी मराठा युवकांसाठी, मराठा महामंडळ युवकांसाठी खूप काही दिलेलं आहे.
अं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि सारे मराठा युवक देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत आहे. मग हा देवेंद्र फडणवीस साहेबाला ते एक विशिष्ट समाजाचे असल्यामुळे त्यांना सर्व वि- विनाकारण विरोध करत आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबा साहेबासारखा मुख्यमंत्री या महाराष्ट्रात झाला नव्हता आणि उपमुख्यमंत्री आता सध्या सुद्धा आहे, अं, ते पण चांगल्या तऱ्हेनं उपमुख्यमंत्रीपद भूषवत आहे आणि मग जनतेच्या सोबत आहे. इतर समाजासाठी भरपूर काम केलं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी. सर्व छोटा मोठा समाज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत आहे. सर्व समाज एकंदरीत सर्व समाजासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांना खूप काही अं, कामगिरी केली आहे.
आणि सर्वासाठी घेऊन चालणारा व्यक्ती आहे सर्व महाराष्ट्राला. महाराष्ट्रासाठी ओबीसी समाज किंवा मराठ्यासाठी सर्वांसाठीच कामगिरी केली आहे. धनगर समाजासाठी कामगिरी केली आहे, सर्व समाजासाठी कामगिरी केली आहे. हे एकंदरीत महाराष्ट्रात काम त्यांचं चांगलं काम आहे, चांगल्या तत्वाचं काम आहे, चांगल्या विचाराचं काम आहे, चांगल्या विचारानं महाराष्ट्र चालवत आहे.
माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या महाराष्ट्राला लाभलेलं एक चांगलं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाच्या माध्यमातून सगळ्या समाजाला एक न्याय मिळतोय. त्यासोबत मराठा समाजाचा जो मागणी चालू आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी जो प्रयत्न चालू आहे, अनेक दिवसांनी लढा चालू आहे. पण या लढा चालू असताना देवेंद्र फडणवीस यांनी अनेक अण्णासाहेब पाटील योजनेतून सगळ्या तरुणांना, मोठा तरुण वर्गाला जे का न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्याच्या माध्यमातून अनेक तरुणांनी उद्योगधंदे सुरू केलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून तरुण एक वर्ग जो आहे तिथे आता उद्योगधंद्याला पण लागलेला आहे. याच्यातून एक असं दिसतंय की फडणवीस साहेब सगळ्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत. मराठा समाजाला त्यांनी चांगल्या प्रकारे न्याय दिलेला आहे. सारथी बार्टीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्ता चांगली मिळावी यासाठी प्रयत्न त्यांच्या करतायत. गरीब मराठ्यांना प्रश्न सोडावा यासाठी फडणवीस साहेबांनी जे प्रयत्न केले आहेत अशा पूर्वी कोणी केले नाही.
देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणासाठी जे बी पाऊल उचललंय, खूप छान पाऊल उचललंय, त्याबद्दल म्हणजे त्यांचं अभिनंदनच. आणि मराठा आरक्षण मिळावं ते करणारच आहे आणि येत्या निवडणुकीला ते निश्चितच निवडूनच येतील, याबद्दल बी काही शंका नाही. अं, विद्यार्थी अवस्थेमध्ये विद्यार्थी ज्यावेळेस जगतो तर परिस्थिती हालाकीची असते, पण अशा परिस्थितीमध्ये त्यांना मदत मिळते, त्यामुळे चांगला दृष्टिकोनच राहील माझा पाहण्याचा.
मराठा समाजासाठी देवेंद्रजींनी जे केलंय ते तरुण वर्गांना चांगलं माहिती आहे. अण्णासाहेब पाटील या महामंडळाच्या वतीने अनेक तरुणांना उभं केलेलं आहे आणि तरुणांचे ज्या काळामध्ये अ, कोरोनासारखा काळ होता त्या काळामध्ये तरुणांना उभं करण्याची संधी फक्त आणि फक्त देवेंद्रजीमुळे मिळालेली आहे. आतापर्यंत देवेंद्रजींनी कधीही जातीभेद केलेला कुणालाही दिसलेला नाही, आम्हालाच नाही तर मराठा समाजाला पण नाही दिसला.
माझ्या मते सारथी झालं किंवा अण्णासाहेब पाटील झालं, ह्या ज्या सर्व योजना म्हणा किंवा हे जे मराठीसाठी आणलं हे फक्त देवेंद्र फडणवीसांनीच आणलं. आणि त्यानंतर त्यांनी दहा टक्के आरक्षणसुद्धा माझ्या मते त्यावेळेस आ आणलं गेलं, परंतु हे ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार या ठिकाणी बसलं त्यांना हे टिकवता आलं नाही, त्यामुळे हा घोळ सगळा या महाराष्ट्रात झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जर आपण पाहिलं एकमेव असा नेता आहे देवेंद्र फडणवीस की त्यांच्या खांद्यावर धूर आहे आणि त्यांच्या भरोश्यावरच जे सरकार टिकते किंवा या महायुतीच्या सीटा लागतात, ह्या फक्त माझ्या.
कुठलाच असा धर्म किंवा समाज नाहीये त्याच्यामध्ये देवेंद्रजींनी त्यांच्यासाठी काही काम केलं नाही अशी एकही जागा नाही. प्रत्येक समाजाला ते न्याय देतात आणि सकारात्मकरित्या देतात.